नमो नमः. मम नाम भार्गव रोहित ठोंबरे अस्ति. अहं पञ्चमी कक्षायां पठामि. मम विद्यालयस्य नाम नारायणा विद्यालयम् अस्ति. मम गटक्रमाङ्क तृतीय अस्ति. अहं नागपूरनगरे वसामि. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ देवाची आळंदी पुणे आयोजित पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा. मित्रांनो, विद्यार्थी जीवनात विद्येचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून विद्येची आराध्य देवता माता सरस्वती व बुद्धिदेवता श्री गणेश यांना वंदन करून विद्या या विषयावर दोन श्लोक प्रस्तुत करतो. प्रथम श्लोकः. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरूणां गुरुः विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परं दैवतं विद्या राजसु पूज्यते न हि धनं विद्याविहीनः पशुः. अर्थ, विद्या हे मनुष्याचे विशेष रूप म्हणजे सौंदर्य आहे. ते त्याच्याजवळील असे गुप्त धन आहे जे लपलेले असल्याने नेहमी सुरक्षित राहते. विद्या मानवाला विविध उपभोग्य वस्तू, यश आणि सुख प्रदान करते. ती गुरूंचीही गुरु आहे. परदेशात गेल्यानंतर विद्या हीच आपली आप्तस्वकीय असते, म्हणजे ती आपल्याला भावंडाप्रमाणे मदत करते. विद्या हेच परमदैवत आहे. म्हणूनच राजेसुद्धा विद्येला पूजनीय मानतात, धनाला नाही. विद्याहीन व्यक्ती खरोखर पशुतुल्य असतो. द्वितीय श्लोकः. येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मः ते मर्त्यलोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति. अर्थ, जे लोक विद्या प्राप्त करीत नाहीत, तपस्या करीत नाहीत, दान करीत नाहीत, ज्ञानप्राप्तीसाठी तत्पर नसतात, जे शीलवंत नसतात, ज्यांच्याजवळ सद्गुण समुच्चय नसतो आणि त्यामुळे जे धर्माचरण करीत नाहीत, ते लोक या इहलोकामध्ये या भूमातेसाठी केवळ भार असतात. मानव रूपामध्ये वावरणारे ते पशुच असतात. भारतवर्षामध्ये ऐतिहासिक काळात छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या वीर पुरुषांनी याच राजमार्गाचा अवलंब करून मानव कल्याण साधले. मित्रांनो, आपण देखील आपले ध्येय साध्य करायसाठी विद्यार्जन करून आपल्या भारत मातेसाठी अभिमानास्पद असे कार्य करूया. जयतु संस्कृतम, जयतु भारतम. धन्यवादः.